बोल बोल बजरंग बली की, बोल बोल बजरंग बली की.
नवी मुंबई युथ काँग्रेसच्या वतीनं ऐरोलीत युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या वतीनं परिवर्तनच्या हंडीचं आयोजन ऐरोलीमध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात नवी मुंबईत भेडसावणाऱ्या आरोग्य सुविधा, पाणी प्रश्न, महिलांची सुरक्षा, प्रकल्पग्रस्त नागरिकांचे प्रश्न अशा विविध सामाजिक मूलभूत विषयांवर बॅनरच्या माध्यमातून लक्ष वेधण्यात आलं. काहीतरी कर नवी मुंबईकर या लोकचळवळीतून दहीहंडीच्या माध्यमातून शहरात परिवर्तन करण्यासाठी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे नेहमीच प्रयत्न करताना दिसून येत आहेत. अनिकेत म्हात्रे यांच्या या चळवळीला नागरिकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत असून परिवर्तनासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात अनिकेत म्हात्रे यांच्या सोबत असल्याचं यावेळी पाहायला मिळालं.
नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रथमतःच आम्ही परिवर्तन दहीहंडी या याचं आयोजन केलेलं आहे. आज नवी मुंबई शहरामध्ये जे आहेत अनेक समस्या ज्या आहेत आहेत त्यामध्ये विजेची समस्या असेल, प्रकल्पग्रस्तांचे आमचे विषय असतील, महिलांवरचे अत्याचार असतील, मग विविध ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच अजूनपर्यंत सुटलेल्या नाही आणि म्हणूनच येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे आम्ही परिवर्तनाचा संदेश घेऊन या दहीहंडीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.